किंवा हमाली करणारी लोक सुद्धा आज मंत्रिपदापर्यंत नाही तर मुख्यमंत्री पदापर्यंत नेण्याची ताकद आणि दानत ही फक्त शिवसेना पक्षामध्ये आहे. शिवसेनेनं आज खरोखर आदरणीय उद्धव साहेबांनी आणि आदरणीय राऊत साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे, हा माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे. त्याबरोबर ह्या सांगली जिल्ह्यामध्ये खरोखर प्रदीप काकांनी सांगितले की स्थापनेपासून शिवसैनिक आहेत, ते आतापर्यंत कुठले खरं तर प्रत्येक ठिकाणी मी सांगतोय, सांगली लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी घोषित, माझ्या पाठीमागं किती मतदान आहे करू शकतोय. ह्या सांगली जिल्ह्याचं नाव वेळोवेळी ज्या ज्यावेळी प्रसंग आला त्यावेळेस हे नाव सांगली जिल्ह्याचं आपल्या भारत देशाच्या नकाशावर कसं उठून.
मोदी सत्तेवर आला तेव्हा गॅस सिलेंडर 400 रुपयाला होता. आज 1100, 1200, 1400, 1400 पर्यंत गेले. हा, तो मोदी सगळ्यांना साड्या वाटतो. त्या मतदारसंघात त्यांनी साड्या वाटायला वाटल्या. ती मच्छरदाणी असते ना, तशा त्या साड्या आम्ही पाहिल्या. मच्छरदाणी म्हणजे 500 रुपयाची साडी असते, 100 रुपयाची साडी देतात आणि 500 रुपये लावतात, तिथे सुद्धा पैसे घेतात. प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार. आणि सांगलीमध्ये भ्रष्टाचार काय आहे या लोकांनी केलेला ते लवकरच आम्ही जाहीर करू. काँग्रेसच्या नेत्यांना, राष्ट्रवादीच्या नेत्यांना मी आवाहन केलेलं आहे की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये सांगलीत सामील व्हा, नाहीतर लोक तुम्हाला सांगलीची माफ करणार नाही. इतकंच मी आपल्याला सांगतो. आणि चंद्रहार पाटील यांना या मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येनं आपण मेहनत करून मताधिक्य मिळवून दिलं पाहिजे. या मतदारसंघाला प्रामाणिकपणाची परंपरा आहे ती आर आर पाटलांच्या परंपरा. एक प्रामाणिक माणूस इथे उभा आहे, लक्षात घ्या. ज्याची पाटी कोरी आहे, ज्याच्यावरती कोणता कलंक नाही, जो घोटाळेबाज नाही यांच्यासारखा, अशा माणसाच्या मागे उभं राहून आपण बाळासाहेब ठाकरेंना मानवंदना दिली पाहिजे, इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.